आपल्या दशावतारी नाटकात सहज सुंदर अभिनयाने स्त्रीपात्र साकारणारे सुप्रसिद्ध कलावंत प्रशांत मेस्त्री यांच्या निधनाची वार्ता अत्यंत दुःखद आहे. यांच्या निधनामुळे दशावतारातील एक अभिनयसंपन्न कलावंत काळाच्या पडद्याआड गेला आहे. प्रशांत मेस्त्री यांच्यासारख्या कलाकारांनी दशावतारातील कला जतन करून तळागाळात रुजविली. Sindhudurg जिल्ह्यातील प्रसिद्ध दशावतारी कलावंत व कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द येथील प्रशांत रामचंद्र मेस्त्री वय वर्षे पन्नास यांचे शुक्रवारी निधन झाले. दशावतारामध्ये त्यांनी अनेक स्त्री भूमिका अजरामर केल्या होत्या. शुक्रवारी सकाळी शॉक लागल्याने त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात आणण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी असा परिवार आहे. प्रशांत मेस्त्री यांच्या निधनामुळे एक अभिनयसंपन्न कलावंत काळाच्या पडद्याआड गेल्याचे भावना अनेक ज्येष्ठ दशावतारी कलावंतांनी व्यक्त केली. त्यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळेत त्यांनी सरस्वती पूजनाच्या वेळी पहिल्यांदा स्त्री वेशात एक मराठी गाणं म्हटलं होतं आणि त्यावेळेस सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले आणि त्यानंतर मग ते आपसुकच अभिनयाकडे वळले. प्रभाकर पासरेकर यांच्या दशावतारी नाट्य मंडळाच्या कंपनीतून त्यांनी सुरुवात केली. प्रशांत मेस्त्री यांचे द्रौपदी, तारा, कुंती, पार्वती, देवयानी अशा अनेक स्त्री भूमिका गाजल्या होत्या. लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या मान्सून महोत्सवात द्रौपदी वस्त्रहरणमधील पस्तीस साड्या नेसण्याचा अभिनय अजरामर झाला होता. लोकनिर्धार चॅनलकडून अभिनयसंपन्न कलावंत प्रशांत मेस्त्री यांना भावपूर्ण श्रद्धांजली.